नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. मी जरांगे पाटलांच्या विरोधात बोलले नाही, माझ्या भाषणाचा विपर्यास केला गेला. दीपावली स्नेहमिलन कार्यक्रमात पंकजा मुंडेंचे स्पष्टीकरण. डॉक्टर आत्महत्या प्रकरण माजी खासदार रणजितसिंह निंबाळकरांचा काही संबंध नाही, फडणवीसांनी फेटाळले सर्व आरोप. डॉक्टर तरुणीने आत्महत्या केलेल्या हॉटेलसमोर नियोजित पोलीस ठाण्याच्या उद्घाटनाचा कार्यक्रम रद्द. आणि धनंजय मुंडेंनी घेतली डॉक्टर संपदा मुंडेंच्या कुटुंबियांची भेट. दोन दिवसांपूर्वीच भावाला कास्ट सर्टिफिकेट काढायला सांगितले, मग आत्महत्या कशी, मुंडेंचा सवाल. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. दिनांक पंचवीस दहा दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक अनोळखी स्त्री जातीचे प्रेत बीड शहरातील खासबाग देवी मंदिराजवळ बिंदुसरा नदीपात्रात पाण्यात बुडालेल्या अवस्थेत सापडले असून सदर बालकाचे वय अंदाजे तीन महिने असून उंची एक दशांश पाच फूट, रंग गोरा, अंगावर गुलाबी रंगाचा फ्रॉक, जांभळ्या रंगाची टोपी, दोन्ही हातात काळ्या दोऱ्यात बांधलेल्या मनगट्या, दोन्ही पायात तांब्याच्या वाळ्या आहेत. सदर बालकाची अद्यापही ओळख पटलेली नसून जर आपल्या आजूबाजूच्या परिसरातील मिसिंग अथवा मयत झाला असल्यास त्याची माहिती मुद्दामहून लपवली असल्याचा संशय असल्यास याची माहिती देणारास पाच हजार रुपये बक्षीस देण्यात येईल व त्याचे नाव आणि मोबाईल नंबर हे गुप्त ठेवण्यात येतील. तरी काही माहिती मिळाल्यास पोलीस निरीक्षक श्री बल्लाळ साहेब, मोबाईल क्रमांक पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी ऐंशी सत्याहत्तर चौऱ्याहत्तर व पोलीस उपनिरीक्षक नेवरे साहेब, मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट एकोणनव्वद त्रेपन्न अठ्ठेचाळीस यावर संपर्क साधण्याचे आवाहन बीड पोलिसांकडून करण्यात आले आहे. पोलीस व आरोग्य विभागातील अधिकारी व राजकीय दबावामुळे बीड जिल्ह्याची भूमिकन्या डॉक्टर संपदा मुंडे हिने आत्महत्या केली. ही आत्महत्या नसून हत्याच आहे. डॉक्टर संपदाच्या खुनास जबाबदार पोलीस व आरोग्य विभागातील अधिकारी, दबाव आणणारे खासदार आणि राजकीय पदाधिकाऱ्यांना फाशी देण्यात यावे या मागणीसाठी बीड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत सोमवार दिनांक सत्तावीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता कॅन्डल मार्च तथा आक्रोश मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी या कॅन्डल मार्च तथा आक्रोश मोर्चामध्ये सर्वांनी सहभागी होण्याचे आवाहन शासकीय कर्मचारी संघटना, संभाजी ब्रिगेड, स्वाभिमानी शेतकरी संघटना, भाकप, माकप, शेकाप, आम आदमी पार्टी, काँग्रेस, इंटक संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, भगवाधारी प्रतिष्ठान, मातृभूमी प्रतिष्ठान, एकल महिला संघटना, लेक लाडकी अभियान, बीड शहर बचाव मंच, शिवक्रांती युवक प्रतिष्ठान, माहिती अधिकार महासंघ, आई तुळजाभवानी सामाजिक प्रतिष्ठान, शिवशक्ती भीमशक्ती संघटना, मराठवाडा शिक्षक संघ, महिला फेडरेशन, अनिस, हमाल मापाडी संघटना, अन्याय अत्याचार भ्रष्टाचार निर्मूलन समिती, मेडिकल ऑफिसर संघटना, मॅग्मा संघटना, नॅचरोपॅथी व आयुर्वेदिक असोसिएशन आदी संघटनेने केले आहे.
आष्टी तालुक्यातील तळेपिंपळगाव येथील दुर्गेश मुकुंद धसे या तरुणाने अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत सामवेद घनपाठी ही भारतातील अतिशय दुर्मिळ आणि प्रतिष्ठेची वेद पदवी मिळवून आपल्या कुटुंबासह संपूर्ण तालुक्याचा अभिमान वाढवला आहे. दुर्गेशने मागील दहा वर्षे अखंड परिश्रम घेऊन वेद शिक्षणातील सर्वात कठीण समजली जाणारी सामवेद परीक्षांची मालिका उत्तीर्ण होत हा मोठा सन्मान मिळवला. यासाठी त्याचा बंगळुरू येथे सत्यसाई विश्वविद्यालयाकडून सन्मानचिन्ह आणि दोन लाख रुपयांचे रोख पारितोषिक देऊन अनुत्तम वेद विद्यार्थी म्हणून सन्मान करण्यात आला. त्याच्या या कामगिरीसाठी तळे पिंपळगावचे सरपंच शशिकांत चौरे यांच्या पुढाकारातून आमदार सुरेश अण्णा धस यांच्या हस्ते दुर्गेशचा सत्कार करण्यात आला. यावेळी दुर्गेशचा हा प्रवास अत्यंत संघर्षमय असून त्याचा आपल्या सर्वांना निश्चित अभिमान आहे, असे प्रतिपादन आमदार सुरेश धस यांनी केले. याप्रसंगी सरपंच शशिकांत चौरे, भाजपा तालुका अध्यक्ष भागवत येवले, किरण चौरे, विनायक पांडव, रवी राऊत, गणेश दळवी, श्रीकांत धसे यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. युवा दर्पण लाईव्हसाठी ॲडव्होकेट महेश बेदरे, पाटोदा. आष्टी शहरात आज रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी एक हृदयद्रावक घटना घडली असून पाण्याचा हौद धुत असताना विजेचा धक्का बसून तेहतीस वर्षीय तरुण जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. आष्टी शहरातील संत वामनभाऊ नगर जरांगे वस्ती येथील रहिवासी असलेले शैलेश पांडुरंग जरांगे वय तेहतीस वर्षे हे रविवार दिनांक सव्वीस ऑक्टोबर रोजी सकाळी पाण्याचा हौद धुण्यासाठी गेले असता अचानक विद्युत करंट पाण्यात उतरल्याने विजेचा धक्का बसल्यामुळे घरातल्यांच्या लक्षात येताच त्यांनी तातडीने वीज पुरवठा बंद केला. मात्र तोपर्यंत शैलेश पाण्याच्या हौदात कोसळला होता. कुटुंबियांनी आणि शेजाऱ्यांनी त्याला तातडीने हौदातून बाहेर काढत आष्टी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी त्यांना उपचारापूर्वीच मृत घोषित केले. त्यानंतर शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले. शैलेश जरांगे हे स्वभावाने अत्यंत मनमिळावू व हसतमुख, प्रत्येकाला मदत करणारे होते. त्यांच्या या अनपेक्षित जाण्याने जरांगे कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला असून संपूर्ण गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. शैलेश जरांगे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ, आई वडील असा परिवार आहे. माजलगाव तालुक्यातील नित्रुड येथे जबरी चोरीचा प्रकार समोर आला आहे. तीन चोरट्यांनी शेतवस्तीवर राहणाऱ्या वृद्ध दाम्पत्याला मारहाण केली. वृद्धाच्या पोटात चाकू खुपसून पत्नीच्या गळ्यातील सोन्याचे मणी असलेली पोत लंपास केली. दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी रात्री हा प्रकार घडला. या प्रकरणी दिंद्रुड पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. या प्रकरणी कमलबाई खंडू उबाळे वय साठ वर्षे राहणार नित्रुड यांच्या तक्रारीनुसार नित्रुड शिवारातील गट क्रमांक एक हजार छप्पन्न मध्ये पतीसोबत त्या पत्र्याच्या शेडमध्ये राहतात. दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी रात्री तोंड बांधलेल्या तीन चोरट्यांनी त्यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये प्रवेश केला आणि कमलबाई यांच्या गळ्यातील सोन्याचे मणी असलेली पोत तोडून नेण्याचा प्रयत्न केला.
त्यावेळी कमलबाई यांनी आरडाओरड केली. यावेळी त्यांचे पती खंडू उबाळे यांनी चोरट्यांना विरोध केला. चोरट्यांनी त्यांना मारहाण करून त्यांच्या पोटात चाकू मारला आणि पोत लंपास केली. या प्रकरणी दिंद्रुड पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. बीडच्या आष्टी तालुक्यातील पिंपळा हे जन्मगाव असलेले व पाथर्डीच्या वृद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक शिवश्री जे आर पवार साहेब हे वयाच्या एकाहत्तराव्या वर्षी तब्बल अठ्ठेचाळीस वर्षाच्या सेवेनंतर सेवानिवृत्त झाले. त्यांचे समाजासाठी मोठे योगदान असल्यामुळे त्यांच्या जीवनावर आधारित मराठा सेवा संघ प्रणित तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेच्या वतीने गौरव ग्रंथाचे प्रकाशन करण्यात येणार असल्याचे मराठा सेवा संघाचे अध्यक्ष इंजिनियर तानाजी बापू जंजिरे यांनी जाहीर केले. शिवश्री जे आर पवार साहेब यांच्या संपर्कात आलेल्या व्यक्तींकडून पवार साहेबांच्या कार्यावर आधारित लेख मागवण्यात येत आहेत. तरी पवार साहेब यांचे वर्गमित्र, नोकरीतील मित्र, आप्तस्वकीय यांनी आपापले लेख ॲडव्होकेट सीताराम त्रिंबकराव पोकळे, पत्रकार, मुक्काम पोस्ट बेलगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड, पिन नंबर एक्केचाळीस बेचाळीस झिरो आठ, मोबाईल क्रमांक चौऱ्याण्णव एकवीस त्रेसष्ट ऐंशी पंचावन्न या पत्त्यावर पाठवावेत असे आवाहन नरसाळे सर यांनी केले आहे. यावेळी तानुबाई बिर्जे पत्रकार परिषदेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सीताराम पोकळे, शिवाजीराव पाचे, भास्करराव निंबाळकर, लक्ष्मण रेडेकर, चेअरमन प्राध्यापक डॉक्टर दत्तात्रय नरसाळे, शिरीष भाऊ थोरवे, बाजीराव वाळके, सुहास चौधरी, रमेश अबदार सर आदी मान्यवरांची उपस्थिती होती. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.